नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, e peek pahani खरीप हंगाम दोन हजार चोवीसची प्रक्रिया सुरू झालेली असून तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची e peek pahani आता करू शकता. मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शेतकऱ्यांना e peek pahani करता येणार आहे. मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरला असेल आणि पीक विम्याचा पुढे तुम्हाला लाभ मिळवून घ्यायचा असेल अशा वेळी ई पीक पाहणी केलेली असणे खूप आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या शेती पिकाचे नुकसान झाले अशा वेळी शासनाकडून जी मदत तुम्हाला दिली जाणार आहे ती मदत सुद्धा ई पीक पाहणीद्वारे तुम्ही जी पिकं नोंदविलेली आहे त्या पिकाच्या संदर्भामध्येच तुम्हाला ती मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, शासनाकडून मिळणारी मदत असेल किंवा पीक विमा असेल याकरिता e peek pahani करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण e peek pahani मोबाईलच्या माध्यमातून कशा प्रकारे करायची याबाबत सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, e peek pahani करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला e peek pahani ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. मित्रांनो, e peek pahani इन्स्टॉल करण्याकरिताच्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये e peek pahani ॲप इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, या ॲपला मोबाईलमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. तर या ठिकाणी या ॲपला डाव्या बाजूला अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे, त्यानंतर परत एकदा स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही माहिती दिलेली दिसून येईल. ही माहिती तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून सविस्तर एकदा वाचून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी खाली खरीप हंगामाकरिता एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर इतका कालावधी हा ई पीक पाहणी करण्याकरिता असणार आहे. मित्रांनो, आता ई पीक पाहणी करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला तुमचा महसूल विभाग या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी दिसणाऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती शेतकरी म्हणून लॉग इन करा हा पर्याय आहे, यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली या रकान्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, वरती तुम्हाला या ठिकाणी खातेदाराचे नाव हा पर्याय दिसेल. मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही नोंदणी केलेली असेल आणि त्या नोंदणीवेळी तुम्ही आता जो मोबाईल क्रमांक टाकला होता तोच मोबाईल क्रमांक वापरलेला असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिक या ठिकाणी खातेदाराची नावं ही या ठिकाणी मागच्या वर्षी तुम्ही जी टाकलेली होती ती तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसून येतील. मित्रांनो, या ठिकाणी खातेदाराचे नाव या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर जर तुमची खातेदाराची नावं येत असेल तर त्या ठिकाणी ज्या खातेदाराची ई पीक पाहणी तुम्हाला करायची आहे त्या खातेदाराचं नाव तुम्हाला त्या नावामधून निवडायचे आहे.
तुमच्या केसमध्ये जर कधी तुम्ही या आधी ई पीक पाहणी केलेली नसेल आणि या ठिकाणी खातेदाराचे नाव येत नसेल तर खाली नवीन खातेदार नोंदणी करा हा पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला विभाग निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. नंतर खाली पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी पहिले नाव, त्यानंतर मधले नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर खाते क्रमांक आणि त्यानंतर गट क्रमांक अशा प्रकारे या ठिकाणी विविध माहितीद्वारे तुम्ही तुमच्या खातेदाराचा शोध या ठिकाणी घ्यायचा आहे. खाली शोधा म्हणून एक पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो खाते क्रमांक टाकल्यानंतर किंवा गट क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या खातेदाराची ई पीक पाहणी करायची आहे त्या खातेदाराचं नाव आल्यानंतर ते नाव तुम्हाला सिलेक्ट करून या ठिकाणी खाली पांढऱ्या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी खातेदाराची नोंदणी या ठिकाणी ई पीक पाहणी ॲपमध्ये सर्वप्रथम करून घ्यायची आहे. मित्रांनो गट क्रमांक टाकून शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर त्या गटातील जितके खातेदार असतील तितक्या खातेदारांची नावं या ठिकाणी खालच्या पर्यायामध्ये आलेली तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी क्लिक करून आता मी त्यापैकी मला ज्या खातेदाराची नोंदणी करायची आहे तो खातेदार मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो खाली पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला खाते क्रमांक सुद्धा संबंधित खातेदाराचा दिसून येईल. ते योग्य असेल तर तुम्हाला खालच्या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करून या ठिकाणी खातेदाराला तुमच्या ई पीक पाहणी ॲपमध्ये ॲड करून घ्यायचे आहे. मित्रांनो या ठिकाणी जर कधी तुम्ही मागच्या वर्षी ई पीक पाहणी केलेली असेल आणि तुमचे खातेदार तुम्ही जो आता मोबाईल क्रमांक वापरलेला असेल त्या मोबाईल क्रमांकाद्वारे या आधीच ॲपमध्ये नोंदणी झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी आधीच्या ज्या पेजवरती खातेदार निवडा म्हणून पर्याय आलेला होता त्या पर्यायावरती क्लिक करून फक्त खातेदार निवडायचा आहे. या ठिकाणी आपण नवीन खातेदार ॲड करण्याची जी प्रक्रिया पाहिलेली आहे ती करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. मित्रांनो अशा प्रकारे खातेदार ॲड झाल्यानंतर वरती तुम्हाला या ठिकाणी खातेदाराचे नाव म्हणून पर्याय दिसेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला खातेदाराचं नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर खाली चार अंकी संकेतांक या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. मित्रांनो चार अंकी संकेतांक तुम्हाला कुठून मिळवायचा आहे तर मित्रांनो खाली संकेतांक विसरलात हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. मित्रांनो क्लिक करण्याआधी वरती तुम्हाला खातेदाराचे नाव निवडायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती चार अंकी संकेतांक प्राप्त होईल, तो संकेतांक तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. संकेतांक टाकून झाल्यानंतर खालच्या पांढऱ्या ॲरोवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी ॲपचे पर्याय तुमच्या समोर दिसून येतील. तर या ठिकाणी वरती पीक माहिती नोंदवा म्हणून जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो वरती खाते क्रमांक निवडा म्हणून पर्याय दिसेल तर या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर खाली गट क्रमांक निवडा म्हणून पर्याय आहे, या ठिकाणी क्लिक करून गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक या ठिकाणी संबंधित गटामध्ये संबंधित खातेदाराची किती जमीन आहे ती या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर खाली हंगाम निवडा म्हणून पर्याय आहे, या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी खरीप हंगाम हा निवडायचा आहे, कारण आपण या ठिकाणी खरीप हंगामाची ई पीक पाहणी करत आहोत. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचे आहे. नंतर मित्रांनो पिकाचा वर्ग निवडा हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निर्भळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक असे पर्याय या ठिकाणी दिसून येतील. मित्रांनो खरीप हंगामामध्ये आपण फक्त एकाच पिकाची लागवड शेतात केलेली असेल तर निर्भळ पीक हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही आंतरपीक घेऊन लागवड केलेली असेल तर मिश्र पीक तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी मी आता एक पीक हा पर्याय निवडतो. त्यानंतर मित्रांनो निर्भळ पिकाचा प्रकार या रकान्यावरती क्लिक करून तुम्हाला पीक आणि फळबाग असे दोन पर्याय दिसून येईल. तर या ठिकाणी मी आता पीक हा पर्याय निवडतो. तर मित्रांनो खाली पिकाची किंवा झाडाची नावे हा पर्याय आहे, यावरती क्लिक करून तुम्ही जे पीक लावलेलं असेल ते पीक तुम्हाला या ठिकाणी या यादीमधून निवडायचं आहे आणि ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी क्षेत्र भरा हा पर्याय आहे. तर संपूर्ण क्षेत्रात तुम्ही या पिकाची लागवड केलेली असेल तर पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे किंवा जितके क्षेत्र लागवड केलेली असेल तितकं क्षेत्र हेक्टर आणि आरमध्ये खालच्या रकान्यात टाकायचं आहे. मी या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरलं असल्या कारणाने या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो खाली जलसिंचनाचे साधने हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुमच्याकडे जलसिंचनाचं साधन उपलब्ध असेल तर या पर्यायापैकी जे लागू होत असेल तो पर्याय तुम्ही निवडायचा आहे. अन्यथा या ठिकाणी वरती कोरडवाहू हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर मित्रांनो खाली सिंचन पद्धती हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन असा पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो तुमच्याकडे जो पर्याय उपलब्ध असेल तो पर्याय या ठिकाणी तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला लागवडीचा दिनांक या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पीक विमा भरताना लागवडीचा जो दिनांक टाकलेला असेल तो दिनांक या ठिकाणी बाजूला जे छोटंसं कॅलेंडर तुम्हाला दिसत आहे यावरती क्लिक करून तुम्ही ती दिनांक या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली पुढे जा हा पर्याय तुम्हाला दिसेल, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे या ठिकाणी एक नकाशा ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो याकरिता तुम्हाला तुमच्या मोबाईलचे जी पी एस लोकेशन जी सेटिंग आहे ती तुम्हाला या ठिकाणी ऑन ठेवायची आहे.
ही सेटिंग ऑन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही ज्या गटामध्ये आहात त्या गटाचा क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल आणि तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात ते लोकेशनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, खाली अद्ययावत करा हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे या ठिकाणी जर कधी लोकेशन येत नसेल तर ते लोकेशन तुम्ही आणू शकता. अशा प्रकारे लोकेशन आल्यानंतर खाली पुढे जा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पिकाचे छायाचित्र आवश्यक आहे तर छायाचित्र एक या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे सूचना तुम्हाला या ठिकाणी येईल तर खाली ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा कॅमेरा ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल तर अशा प्रकारे कॅमेऱ्याने तुम्ही तुमच्या पिकाचा फोटो हा काढायचा आहे. त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली छायाचित्र दोन म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती सुद्धा क्लिक करून आधी जसा फोटो काढला त्याच पद्धतीने तुम्ही पिकाचा एक दुसरा फोटो सुद्धा या ठिकाणी काढायचा आहे आणि ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी हे जे बटन दिसत आहे या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही भरलेली माहिती तुम्हाला दिसून येईल तर खाली या ठिकाणी या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि खाली पुढे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सूचना येईल की पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे तर या ठिकाणी ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, वरती तुम्हाला या ठिकाणी पिकाची माहिती पहा म्हणून पर्याय दिसेल तर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आता जी पिकाची माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. मित्रांनो, या ठिकाणी जर कधी तुम्ही माहिती भरताना तुमच्याकडे चूक झालेली असेल तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत या माहितीला नष्ट करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही डिलीट करू शकता किंवा यामध्ये काही तुम्हाला सुधारणा करायची असेल तर दुरुस्ती करा हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही दुरुस्ती सुद्धा या ठिकाणी करू शकता. अठ्ठेचाळीस तासानंतर मात्र मित्रांनो, या माहितीमध्ये तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही, तसेच ही माहिती डिलीट सुद्धा करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही e peek pahani ॲपद्वारे पिकाची नोंदणी तुम्ही आता ऑनलाईन सातबारा उतार्यावरती करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.